विठ्ठल माये बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. नाटाच्या पहिल्या अभंगामध्येच महाराजांनी वर्णन केलं. त्यामध्ये सगळेच नाते देवाबरोबर जोडले. बरं, आईचंच नातं का जोडलं बरं? तुम्ही म्हणता तुला कशाला आणलंय, आता घेतलंयच गुत्त तर लावतो कडीला. होय महाराज, लावतो म्हणलं कडीला, आता घेतलंय गुत्त. आईचं नातं का जोडलं याचा अर्थ असा आहे, जगामध्ये सगळ्यात जवळचं नातं लेकराच्या दृष्टीने आईच आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
पहा तुम्ही, एखादं लहान लेकरू आहे, एक दोन वर्षाचं लेकरू आहे समजा, ते जर रडत असल आणि त्या ठिकाणी किती बी सुंदर सुंदर महिला येऊन द्या, आहे का नाही, आणि त्याला घेण्याचा प्रयत्न करू द्या, ते जातं का हो? त्याची आई कितीही अशी तब्येत तिची कृश झालेली असू द्या, तिच्या बरगाड्या त्याला अंगाला टोचू द्या, तरी सुद्धा त्या लेकराला कोण पाहिजे? बोला बोला, आई आहे का नाही? आईशिवाय एकदा का त्या आईने घेतलं, ते कितीही रडत असू द्या, ते स्विच ऑफ केल्यासारखं रडणं बंद होतंय. माझी भाषा नाही, माऊली म्हणतात, एरिजिया पराविया रंभे उनी बरविया, तिया काय कराविया बाळके तेने. विठाल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, कितीही स्वर्गातल्या अप्सरा जरी आल्या तर माऊली म्हणले ते लेकरू त्यांच्याकडे जात नाही, त्याच्या आईकडे जातं. याचा अर्थ आईचा आणि लेकराचा संबंध एवढा एकनिष्ठतेचा आहे, तसा देवाचा आणि भक्ताचा संबंध आहे, म्हणून आईचा संबंध जोडला. आणि हे जर तुम्हाला कळत नसेल, अजून दुसरं एक उदाहरण देऊन सांगतो.
वीण प्रीती करिला वीण प्रीती
करिला
आईसी कळवाड्याची जाती
ए करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती,
हो करिला भाविन प्रीती.
हो
ऐसी कळवळ्याची जाती
करीला भावीन हो
प्रीती, करिला भाविन प्रीती.
करीला भावीन प्रीती.
वा लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. महाराजांनी प्रमाण दिलं, कुठलाही स्वार्थ नसताना आई आपल्या मुलावर प्रेम करते. आई असेल, बाप असेल, है का नाही? काय म्हणले? हा हा बरोबर आहे, आमच्या पाठात नाही ते, पण तुम्ही सांगितलं बरं झालं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चला, लेकराचे कितीही आपण उपाशी राहते पण लेकराचे लाड पुरवतात. सकल साधू संतांनी वर्णन केलेलं आहे. अलीकडं अलीकड फार कवींनी देखील बऱ्याच वर्णन केलंय. आई वडिलाचं वर्णन भरपूर आपल्याला पाहायला मिळतं. आता एक मागालदी गाणं आलं बघा, उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी आसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याचे धाप र, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
चला, गीत म्हणून मी काय वेळ घेत नाही, आहे का नाही? गीतं कोणाला म्हणावं लागतात? जे कॅशिट ऐकून कीर्तनकार झाले त्यांना. आमचे दहा बारा वर्षे पारमार्थात गेले, दोन तीन संस्था सुटल्या, त्यामुळे टेन्शन नाही, आहे का नाही? भांडवलाची कमी नाही आपल्याकडे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला, मायबापाचं नातं जोडलंय. दुसरं एक नातं तुम्हाला सांगतो, एकनिष्ठतेचं नातं कसं असावं? ते असावं पती पत्नीसारखं. अनेक उदाहरणं आहेत संत वाङ्मयामध्ये. पतिव्रते जैसा व्रतान प्रमाण आम्हा नारायण तैशा परी,
पतिव्रताने अनेकाची स्तुती, पतिव्रताने अनेकाची स्तुती,
आणि काची स्तुती. पतिव्रताने ने आणि काची स्तुती,
पतिव्रताने
ए सर्व भावे
सर्व भावे पती ध्यानी मनी, सर्व भावे पती ध्यानी मनी, तैसे माझे मन एक विध झाले, तैसे माझे मन एक विध झाले.
ध्यानी मानी. वा वा वा. एकविध झाले. पतिव्रता नेने अनेकांची स्तुती, सर्व भावे पती किंवा पतीच्या मता अनुसरोनी पतिव्रता. जी पतिव्रता आहे तिने आपला मालक सांगन तसं वागायचं, मालकाच्या पुढे डोकं लावायचं नाही. पण अलीकडं मालकाच्या पुढे डोकं लावणाऱ्या भरणा जास्त झालाय. बरं चांगलं असलं तर ऐका ऐकायचं आहे का नाही, पण सांगते तुम्हाला वेगळं निघा आणि वेगळं निघून संसार बघा. चांगला चाललेला संसार. महिला मंडळ लय हुशार आहेत महाराज, एका रात्रीत दोन घरं करतात, आहे का नाही? कसे हसले बघा ना, कळलं ना त्यांना काय आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
मला पतिव्रतेचा आहे का नाही, पती पत्नीचा संबंध सांगतो. जसं लेकराचं आणि आईचं नातं आहे, जसं भक्ताचं आणि देवाचं नातं आहे, तसं पती पत्नीचं नातं आहे. आमच्या तिकडे एक जणाची आई वारली, गावातल्या दहा पाच म्हाताऱ्या गेल्या आणि त्यात त्याची आई वारली. त्याला म्हणल्या तुझ्या आईसारख्यात बाबू कशाला रडत तू, आहे का नाही? त्यांनी रडायचं बंद केलं. त्याच्यावर दोन तीन महिन्यांनी त्याचे वडील वारले. गावातले दहा पाच म्हातारे माणसं जमले, गेले त्याच्याकडं, म्हणले आम्ही तुझ्या वडिलासारखे, कशाला रडतो, पिकलं पाणी गळून जाणार आहे. त्याचं समाधान केलं. त्यानंतर त्याची बहीण वारली. तुम्ही म्हणता सर घरदार मारतो काय त्याचं? घरदार नाही मारीत, उगा उदाहरणासाठी सांगतो. कीर्तनात बरंच खोटं बोलावं लागतंय, आहे का नाही? खोटं तसं बोलू नाही, पण उदाहरण पटवून देण्यासाठी बोलावं लागत असतं. बहीण वारली, गावातल्या दहा पाच मुली जमल्या, म्हणल्या तुझ्या बहिणीसारख्यात, त्याचं समाधान केलं, काही हरकत नाही. पण त्याच्यानंतर एकच महिन्याने तिची बायको मेली. आता किती जमून गेल्या असत्या. ज्या नात्यात पर्याय नाही ते नातं एकनिष्ठतेचं आहे. तसंच भक्ताचं आणि देवाचं नातं असलं पाहिजे. विठाला विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा चला, अनेक उदाहरणाने तुम्हाला समजून सांगता येईल, पण आपला वेळ कमी आहे का नाही? किती वाजले राहुल महाराज? नऊ पस्तीस झाला वेळ आपला, आहे की नाही? आता गाडी कधी जरी निघली तर टायमावर नेऊन पोचायची. खरा ड्रायव्हर तोच आहे. मग मध्ये दहा पाच जण येऊन मारणार का? विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा हा हा. चला, हाती आला घाव डाव आमचा माय बाप देव. देवाबरोबर आम्ही असा संबंध प्रस्थापित केला, देव आमचा माता पिता झाला आणि त्या योगाने त्याच्या माध्यमातून आम्ही ती त्रिभुवनामध्ये वैभवाचे धनी झालो.
ती त्रिभुवनी, ती त्रिभुवनी, ती त्रिभुवनी, ती त्रिभुवनी.
अभंगाचं प्रथम चरण.
आ तिन्ही त्रिभुवनी, तिन्ही त्रिभुवनी, तिन्ही त्रिभुवनी, तिन्ही त्रिभुवनी.
ओ ती त्रिभुवनी, ती त्रिभुवनी.